शिराळा विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतदानासाठी शासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. मतदारसंघात असणाऱ्या तीनशे चौतीस मतदान केंद्रावर ईव्हीएम सह लागणारे इतर मतदान साहित्य पोच करण्यात आले आहे. या केंद्रावर होणाऱ्या मतदान प्रक्रियेसाठी दोन हजार चार कर्मचारी नेमण्यात आले आहेत. तीनशे चौतीस मतदान केंद्रावर देखरेख करण्यासाठी एकतीस झोनल अधिकारी असून प्रत्येक केंद्रावर एक केंद्राध्यक्ष, तीन मतदान अधिकारी, एक पोलीस, एक शिपाई ठेवण्यात आले आहेत. मतदान अधिकारी व कर्मचारी यांना ने आण करण्यासाठी बावन्न एस टी बस व एकोणपन्नास जीप गाड्यांची सोय केली आहे. प्रत्येक गाडीमध्ये जीपीएस सिस्टीम बसवण्यात आली आहे. दोनशे कर्मचारी राखीव ठेवण्यात आले असून झोनल अधिकारी एकतीस आहेत. मतदारसंघात खुंदलापूर या ठिकाणी नेट सुविधा नसल्यामुळे वेब सुविधा ठेवण्यात आली आहे. एकशे सदुसष्ट मतदान केंद्राचे नेटद्वारे कास्टिंग होणार आहे. विधानसभा मतदारसंघात तीन हजार एकशे पंधरा दिव्यांग मतदार असून त्यांना नेण्यासाठी व्हीलचेअर व वाहन व्यवस्था करण्यात आली आहे. मतदारसंघात सर्वात जास्त मतदार वाळवा तालुक्यातील येडेनिपाणी केंद्रावर बाराशे त्रेसष्ट असून सवादकरवाडी मतदान केंद्रावर दोनशे सतरा कमी मतदार आहेत. विधानसभा मतदारसंघात पुरुष मतदार एक लाख छप्पन हजार एकशे चाळीस व स्त्री मतदार एक लाख पन्नास हजार आठशे एकोणसत्तर असे एकूण तीन लाख सात हजार बारा मतदार आहेत व इतर तीन आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार आहे. मेडिकल किट तसेच पाळणाघर व मदतनीस ठेवण्यात आले आहेत. रॅम व्यवस्थाही केली आहे. ईव्हीएम मशीन चारशे असून व्हीव्हीपॅट चारशे चौतीस, सीयू मशीन चारशे आहेत. सर्व मशीनची तपासणी करण्यात आली आहे. मतदारसंघात कामेरी हे मतदान केंद्र महिला अधिकारी व कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. मतदानाचे वेळी अनुसूचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. त्यामध्ये एक पोलीस उपअधीक्षक, दोन पोलीस निरीक्षक, वीस पोलीस उपनिरीक्षक, तीनशे पाच पोलीस, एकशे चौऱ्याहत्तर होमगार्ड्स, त्याचबरोबर कर्नाटक राज्यातील पाच पोलीस अधिकारी, नव्वद पोलीस कर्मचारी आहेत. आर सी पी एक पथक आहे. मतदारसंघात आठ संवेदनशील गावे असून त्यामध्ये खुंदलापूर, शिराळा, मांगले, वाटेगाव, नेर्ले, पेठ, कामेरी, आयतोडे खुर्द या गावांचा समावेश आहे. या ठिकाणी रिझर्व्ह फोर्स ठेवण्यात आला आहे.